Mauda तालुक्यात सतत चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले आहे. बियाणांचे नुकसान सहन केलेल्या बळीराजासाठी हा पाऊस दिलासा देणारा ठरतोय. ढगाळ वातावरण, मेघगर्जना आणि वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे भात, मिरची, भेंडी व बागायती पिकांना फायदा होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने यापूर्वीच वर्तवलेल्या इशाऱ्याप्रमाणे विजेच्या कडकडाटसह पावसाची स्थिती निर्माण झाली आहे. वातावरणात गारवा निर्माण झाल्याने नागरिकांनाही उकाड्यापासून सुटका मिळाली आहे. शेतकऱ्यांचा मात्र मोठा प्रश्न कायम आहे की मंत्री साहेब बोनस कधी मिळणार? नुकसानसाठीच्या अद्यापही आर्थिक मदतीची वाट पाहत आहे.
मी शेतामध्ये लागवड करण्याकरिता मिरचीचे रोपटं तयार केलं आणि त्या लागवडीकरिता आता पाऊस तीन दिवस झाले Monsoon लागून पडलं, त्याच्यामुळे आमच्या चेहऱ्यावरती हास्य आहे. नाहीतर आमचे रोपटं मोठं होऊन सन्यानी त्याला लागवडीसाठी विद्युत केंद्राची पण सहारा नाही मिळाला आम्हाला आणि लाईन वेळोवेळी नाही मिळत. फेस जायचे तर त्याच्यात फेस नाही भरायच्या, त्याच्यामुळे आम्ही त्रासून गेलो होतो शेतकरी. आणि आता वरचे Monsoon पडल्यामुळे आता आमच्या कामामध्ये सुरुवात चांगली झाली.
पाणी पाण्याची वाट बघत पाणी नाही आहेत, बियाणे टाकले आहेत तर दुसरी वेळ टाकणे चालू आहे. नुकसान होऊन राहिलं आमच्या बियाण्याचा. शासन का मदत करत आहे? आमच्या बोनस अटकवून ठेवला आहे. त्याला हमी आम्हाला मालाला हमी भाव नाही आहे. शासनानं दखल घ्यायला पाहिजे.
Maharashtra TV twenty four करिता गौरी गणेश बोरकर, Mauda.